परमेश्वर हा महान आहे. त्याचं सामर्थ्य सर्वांहून अधिक आहे. त्यानं आकाश आणि पृथ्वी आणि त्यामधील सर्व बनवलं. परमेश्वरानं जे काही बनवलं त्यास पाहतो तर ते सर्व अद्भुत आहे. परमेश्वरानं जे काही बनवलं ते सर्व चांगलं होतं. ते सर्व त्याची महानता, चांगुलपणा आणि सामर्थ्य प्रकट करतं. परमेश्वरानं वेगवेगळ्या प्रकारची झाडं निर्माण केली आणि सर्व वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी. मग परमेश्वरानं मातीचा मनुष्य घडविला, त्याच्या नाकपुड्यात जीवनाचा श्वास फुंकला आणि त्याला जीवन दिलं. पहिल्या मनुष्याला आदाम असं म्हटलं. मग परमेश्वरानं आदामाची एक फासळी काढली आणि त्यापासून स्त्री बनविली, जी आदामाची पत्नी आणि सहचारिणी बनली. तिला हव्वा असं म्हटलं. परमेश्वरानं पुरुष आणि स्त्रीला आपल्या प्रतिरूपाचं बनवलं, जेणेकरून ते त्याच्याशी अतिशय जवळचे संबंध स्थापित करू शकतील. ते त्याच्या उपस्थितीत त्या बागेत आनंदात राहत होते. त्या बागेस एदेन असं म्हटलं. तिथे कोणतंच दुःख किंवा मृत्यू नव्हता. परमेश्वरानं आदामाला म्हटलं, तू सर्व झाडांची फळं खाऊ शकतोस, पण एका झाडाचं नाही. जर तू त्या झाडाचं फळ खाशील तर तू मरशील. परंतु एक दिवस सैतानानं हव्वेस भुरळ पाडली. तेव्हा तिनं त्याचं फळ काढून खाल्लं आणि आपल्याबरोबर आपल्या पतीसही ते दिलं. त्यांनी परमेश्वरावर विश्वास न ठेवता सैतानावर विश्वास ठेवला. त्या क्षणी त्यांचा परमेश्वरासोबतचा संबंध तुटला, कारण परमेश्वर पवित्र आहे आणि पापी व्यक्ती त्याच्या उपस्थितीत राहू शकत नाही. म्हणून देवानं आदाम आणि हव्वेला एदेन बागेतून बाहेर काढलं. त्यांना ही लज्जा सहन करावी लागली, कारण त्यांनी देवाची आज्ञा मोडली होती. परिणामस्वरूप आदाम आणि हव्वा आणि त्यांचे सारे वंशज यांना दुःख आणि मृत्यू सहन करावा लागला. परमेश्वर अत्यंत दयाळू आहे. तो निरंतर मानवजातीवर प्रीती करीत राहिला. त्याने आधीच त्यांच्यासाठी परत येण्याकरिता आणि त्याच्यासाठी सहभागिता ठेवण्याकरिता मार्ग तयार केला. वचनामध्ये परमेश्वरानं मानवाचं पाप, लज्जा आणि त्याच्यावरील दंड कायमस्वरूपी दूर करण्याची योजना प्रगट केली. देवानं आपल्या योजनेतील भाग अब्राहाम संदेष्ट्याला प्रगट केला.
अब्राहमानं परमेश्वरावर भरवसा ठेवला आणि त्याचा आदर केला. परमेश्वरानं त्याला आणि त्याच्याद्वारे जगातील सर्व राष्ट्रांना आशीर्वादित करण्याचं अभिवचन दिलं. त्यानं त्याला अभिवचन दिलं की समुद्र किनाऱ्यावर जितकी वाळू आहे तितकी त्याची संतती होईल आणि आकाशातील ताऱ्यांइतकी. अब्राहमानं देवावर विश्वास ठेवला. त्याच्या या विश्वासामुळे देवानं त्याला धार्मिक असं गणलं आणि त्याला आपला मित्र म्हटलं. एक दिवस परमेश्वरानं अब्राहमाची परीक्षा घेतली की तो त्यावर विश्वास ठेवतो की नाही आणि त्याची आज्ञा पाळतो का. त्यानं अब्राहमास म्हटलं की पुत्राचं बलिदान कर. अब्राहमास माहीत होतं की त्याच्या एकुलत्या एक पुत्राद्वारे देवानं अनेक वंशज देण्याचं अभिवचन दिलं होतं. तरीही त्यानं देवावर विश्वास ठेवला आणि त्याची आज्ञा पाळली. म्हणून अब्राहमानं आपल्या पुत्राचा बळी देण्याची तयारी केली. अब्राहमाने आपला सुरा उगारला, परंतु परमेश्वरानं म्हटलं, अब्राहमा, मुलाला मारू नको. मला माहीत आहे की तुला माझे भय आहे आणि तू माझी आज्ञा पाळण्यास तयार आहेस. तेव्हा अब्राहमानं एका एडक्यास पाहिलं. त्याची शिंग झुडपात गुंतलेली होती. म्हणून अब्राहमाने एडका घेतला ज्यास परमेश्वरानं पुरवलं होतं आणि त्याचा बळी आपल्या पुत्राऐवजी दिला. जेव्हा देवानं एडका अब्राहमाच्या पुत्राऐवजी बलिदानास दिला, त्यानं लोकांप्रती आपलं मोठं प्रेम दाखवलं. त्याचं प्रेम एका चांगल्या पित्यासारखं जे आपल्या पुत्राकरिता असतं असं होतं. या घटनेद्वारे देवानं मानवजातीसाठी मरण्याकरता केलेल्या बलिदानाची योजना प्रगट केली. फार आधी परमेश्वरानं संदेष्ट्यांना हे प्रगट केलं होतं की अब्राहमाच्या संतानांच्या ऐवजी मरण्याकरता एक पापविरहित पुरुष पाठवीन, जो त्यांचं पाप आणि लज्जा काढून टाकील. त्याच्या महान बलिदानाच्या द्वारे जे त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांना परमेश्वरासोबत देवाच्या राज्यात ठेवण्याकरिता मार्ग मोकळा केला. संदेष्ट्यांनी या पुरुषाला मसीहा असं म्हटलं. त्यांनी म्हटलं, परमेश्वरानं लोकांना वाचवण्यासाठी आणि त्यांचा राजा होण्यासाठी आणि परमेश्वराच्या नामात त्यांच्यावर राज्य करण्यासाठी मसीहाला पाठवलं. त्याच्या येण्याच्या अनेक शतकांपूर्वी संदेष्टे मसीहाबद्दल बोलले होते की मसीहा काय करेल आणि त्याचं काय होईल.
दावीद संदेष्ट्यांनी देवाचा पुत्र हे शीर्षक मसीहाचे परमेश्वरासोबतचे असलेले घनिष्ठ संबंध स्पष्ट करण्यासाठी आणि त्याचे तारणारा आणि राजा म्हणून कार्य स्पष्ट करण्यासाठी उपयोगात आणलं. यशया संदेष्ट्यानं म्हटलं, कुमारी गर्भवती होऊन पुत्र प्रसवेल. तिचा पुत्र परमेश्वराचे अनंत वचन आहे, जो परमेश्वराला जगास प्रगट करील. संदेष्ट्यांनी हे देखील लिहिलं की मसीहाचा जन्म बेथलेहेम येथे होईल आणि तो यरुशलेमेत त्यांचा राजा म्हणून प्रवेश करेल, की त्याचा जवळचा मित्र चांदीच्या 30 नाण्यांसाठी त्याचा विश्वासघात करेल. संदेष्ट्यांनी म्हटलं की मसीहा आपल्या जीवनाचं बलिदान करेल, परंतु परमेश्वर त्याला तिसऱ्या दिवशी मृतातून जिवंत करील. संदेष्ट्यांनी त्याला मनुष्याचा पुत्र असं म्हटलं आणि म्हटलं, तो परमेश्वराच्या उपस्थितीत स्वर्गात जाईल आणि परमेश्वर त्याला सर्व राष्ट्रांवर सर्व काळासाठी अधिकार देईल. 2000 वर्षांपूर्वी एक विशेष व्यक्ती ह्या जगात राहिली. त्याचं नाव येशू होतं. येशूच्या जीवनाविषयी संदेष्ट्यांनी सांगितलं होतं ते पूर्ण झालं का? हा चित्रपट येशू कोण आहे हे सांगतो आणि वचनातील त्याच्या कार्याचं वर्णन करतो. ह्या चित्रपटात एक कलाकार येशूची भूमिका साकार करीत आहे. हे करण्यासाठी कोणीही योग्य नाही, परंतु हा चित्रपट ह्यासाठी तयार करण्यात आला की लोकांना येशूबद्दल कळावं आणि त्याच्या जीवनापासून काही शिकावं आणि परमेश्वरानं ज्या आशीर्वादाबद्दल अभिवचन दिलं तो प्राप्त करावा.